काही संस्कार हे महाराष्ट्रात शोभतच नाही हे काळच्या लोक शोभत आहे तिकडे नेऊन सोडून दिलं पाहिजे नागालँड फेगालँड नाहीत का तिकडे हे बरेच आहेत ना इंग्लंड आमती त्याच्यात सोडून द्यायला पाहिजे ते व्हायलाच नाही पाहिजे एखाद्या एखाद्याचं ढाकून द्यायला लागेल पाटीलात मंत्री छगन भुजबळ हे लातूरच्या दौऱ्यावरती होते एका कुटुंबियाचं सांत्वन करण्यासाठी ते गेले होते त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की आमच्यावर अतिक्रमण करू नका आरक्षण हिरावून घेऊ नका आरक्षण वाचविण्यासाठी पुन्हा आता बलिदान देण्याची वेळ आलेली आहे नाही तो आरक्षण कोणी हिरावून घेतलं तो आरक्षणावर अतिक्रमण कोणी केलं तुला कळतंय काय बोल ते काय नाही त्याच्या ध्यानातच राह ना आता काही ईश्वर गोळ्या झालाय तो ईश्वर गोळ्या मंत्री नाव द्यायला बरोबर राहीन त्याला त्याच्या ध्यानात राह ना आता त्याला चकवा झाल्यासारखं व्हायला लागले ते असं त्याच्यावर काही तर दोन चार लिंब फिंब जरी एखादा बाबा भेटत असला कुठं बघा म्हणा लिंबू बिबे फिबे बांधा त्याच्या गळ्यात मिरच्या काही पाच पंचवीस लाल पिवळ्या काळ्या मिरच्या असल्यात जरा त्याला द्या थोडं काही खायला असं काही एखादा बाबा बघा सापडून आण ना कारण तेव्हा आता अंधश्रद्धेचं मोडायला लागला आता कारण ते श्रद्धा काय त्याच्या डोक्यात दिसत नाही आम्हाला कारण त्याला कोणचं आरक्षण घेतलंय कुठं घेतलंय हेच कळणार बोगस खातो तू अधिकृत आरक्षण खातो तू ज्याचे दोन टक्के लोकसंख्या आहे त्यांना साडेतीन टक्के आरक्षण ज्यांची अठ्ठावीस टक्के लोकसंख्या आहे त्यांना चौदा टक्के आरक्षण मंडळनं दिलं तू खातू बत्तीस टक्के असं देशात आहे का कुणी बघितलंय का मागच्या आयोगानं त्यांची लोकसंख्या सदोतीस टक्के दाखवली मग त्याचा अर्धे अठरा ते सोळा टक्के आरक्षण दिलं पाहिजे तरी बत्तीस टक्के हे कोणचा अर्ध खातो सोळा टक्के आरक्षण आमचं बोगस तू खातो पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण गेले बोगस आरक्षण तू खातो आणि आम्हाला सांगतो आमचंच आरक्षण आतापर्यंत खाल्लं आता ते आम्ही वापस घेतोय हे दुख नाही त्याला त्यामुळे ओबीसीने समजून घेणं गरजेचं आहे तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमची आणि आमची सगळ्याची संख्या मिळून तेवढं आरक्षण आतापर्यंत तुम्हाला ते जास्त होतं फक्त आता हे हो गैरसमज पसरतोय गोरगरीब ओबीसी मराठ्यात गरीब ओबीसींनी समजून घ्या तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही आमच्या नोंदीत आणि त्या नोंदीसह आम्ही आरक्षणात येत बत्तीस टक्के बरं ओबीसीतून आरक्षण मागताय मग दहा टक्के एसीबीसीचं आणि दहा टक्के ईडब्ल्यू आरक्षण रद्द करायचं का असं ते विचारतायत मग आता तू इतके दिवस खातो होता ते रद्द करतो का तू ते खातो होता आता तुम्ही सदन झालात त्याच्यातून प्रति दहा वर्षाला सर्वे करायचा आहे केलाय का एकोणीसशे सदुसष्ट पासून आतापर्यंत दहा वर्षाला सर्वे ज्या प्रगत जाती झाल्या त्या बाहेर काढल्या का निघ ना बाहेर मग तो आता प्रगत झाला ना किती वर्ष खातो चाळीस पन्नास वर्ष आरक्षण खाणं सुरू आहे जरा बाहेर निघायचं बघ ना येऊ दे दुसऱ्याला मधी म्हणजे तू सुपीक झाला तरी तुला त्याच गाडीत बसायचं तू पडीक पाळलेला असला तरी तुला तिथंच बसायचं आणि आता बागायतदार झाला तरी पण तुला तिथंच बसायचं तो आणखीन पोटच भराना तुला बाकीचं कळा कळाना तो मायक्रो ओबीसी सगळा भिकाला लावला ना आरक्षण खाऊन खाऊन सगळ्याचं तो एकट्यानेच ओढलं ना सगळं भारत्यात एकट्यानेच ओबीसी खाली खाल्ल्या शिक्षण ओबीसीच्या नावाखाली तूच खाल्ले महामंडळ सगळे तूच खाल्ले हे गोरगरीब ओबीसीने समजून घ्या कारण आमचं नोंद यात आम्ही तर येणार आहेत तुम्ही विरोध केला तरी आम्ही ओबीसी आरक्षणात येणार तुम्ही नाही विरोध केला तरी पण आम्ही येणार आहेत त्यापेक्षा आरक्षणच तुम्ही गरीब ओबीसीने समजून घ्या ते राजकारणा पायी हे राजकारणाच्या यांना ते, ते पदे मिळवायचे आहेत म्हणून हे ओबीसी मराठ्यात वाद लावतात आणि ओबीसीला उलट समजून सांगतात की मराठी आपल्यात आल्यावरती आरक्षणाचं काय होईल मराठी पूर्वीपासूनच आहे फक्त आता आम्ही शहाणे झालो आम्हाला आरक्षणाची आवश्यकता आहे आमचं आरक्षण आम्ही मागायला लागलो एवढाच फरक आहे त्याचं ऐकू नका आणि त्याला मी मोजित नाही फार ते डोळे लाल त्याचे दिसून मागच्या वर्षी अख्खं बीड जरांगेच्या कार्यकर्त्यांनी असं ते म्हणतात आणि या वर्षी मुंबई मध्ये काय येऊन काय केलं हैदवस घातला त्या दबावाखाली हा जियार काढला आणि हा जो जियार काढलाय तो ओबीसीच्या मुळावरचा आहे असं आमचं मत आहे ते सांगतायत अक्कल वाटा तिथे कुठे गेल तर कस काय झालं त्या टायमाला कस काय विसरले थोडी त्याला अक्कल दिली तर बर झालं इतकं फालतू विचाराचा माणूस असं ना मालकावाच वाटलं नाही त्याला धिंगाणा म्हणतात का मुंबई पोरं गेले एक महाराष्ट्राची संस्कृती दाखवली एक मुंबईला जिवंत करण्याचं काम विचारानं जिवंत करण्याचं काम गरीबाच्या पोरांनी केलं ग्रामीण महाराष्ट्रातले पोरं गेले खरं मालक ही आहेत मुंबईचे बाकीच्या पाहुणे आहेत तिथं आलेले त्यांना दाखवलं त्याला गोंधळ म्हणतो का याला जर परंपरा आपली संस्कृती कळत नाही धर्माची ती आपले ते आपले खेळ आहेत उद्याच्याला एखाद्या बाकीच्या जातीचे लोक खेळ खेळतील त्यांना असंच म्हणणार का ताई तसंच म्हणणार का तो यार काही संस्कार आहेत का नाही हे महाराष्ट्रात शोभतच नाही कळ्या हे तिकडं नेपाळच्या त्याच्यात लोकां शोभत आहे तिकडे नेऊन सोडून दिलं पाहिजे हे जनार नागालँड फेगालँड नाहीत का तिकडे हे लंड ते बरेच आहेत ना इंग्लंड आमचे येते सोडून द्यायला पाहिजे ते जनर इकडं ठवायलाच नाही पाहिजे पाहिजेच एखाद्याच हाकून द्यायला गेल बरं ओबीसी महामंडळाला पाच कोटी निधी आणि त्यांच्या महामंडळाला साडेसहाशे ते सातशे कोटी निधी हा कुठला नाही आहे असा सवाल त्यांनी विचारला तुला आत्तापर्यंत म्हणलं का इतके दिवस पैसे हजारो कोटी रुपये आले सारथे तर आत्ता आमची दोन तीन वर्षाची तुम्हाला हजारो कोटी रुपये मिळाले तो म्हणलो का म्हणूनच तो उघडा पडला मराठ्या समोर ओबीसी समोर सुद्धा तो उघडा पडला आम्हाला सारथीला आमच्या पोहराला आत्ताची लागली तर तो ते काढायला लागला मग ओबीसीचे गरीब लोक म्हणतात शहाने काही का म्हणा नेते दोन चार पण आपल्याला गरीबीसी रुपये दिला नाही दोन माग मराठी कुठं म्हणले तिला कमवून दिले म्हणून त्यांना दिलेले का काढायचे याला ना बरोबरी करायचं लागेल पक्ष मोडून मिळवायचं ओबीसीचा गैरफायदा घेऊन मिळवायचा याला सवय लागेल त्याने मागतच केलं की याडावाकडा जे आर काढायला लावला तिकडची शिवसेना मोडली इकडे राष्ट्रवादीत आला राष्ट्रवादी मोडली आता त्या दुसऱ्या राष्ट्रवादीत आला आता ही राष्ट्रवादी मोडून आता भाजपचं भाजप मोडून काढी सगळं इथं मराठ्यांनी मरदानगी सारखं लढून मिळवलं तुझ्यासारख्या आयत्या पीठावर गाणे उडीत आम्ही आमचं आरक्षण खातोचे खातो सोळा टक्के परत दोन टक्के वरचं खातो आणि आम्हाला ज्ञान स्वीकेतोय तू आता ते त्याच्या मुळावर बसायला लागलं हे सगळं मग आता सत्य पचत नाही तर रडायला लागलं एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट